सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विविध क्षेत्रात निवड झालेल्या मान्यवरांचा सत्कार. अंदरसूल येथील मातोश्री शांताबाई गोविंदराव सोनवणे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये विविध क्षेत्रात निवड झालेल्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर शीतल तुषार भागवत, तर अध्यक्षस्थानी अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अरुण भांडगे हे होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते सहकार व शिक्षण महर्षी स्वर्गीय गोविंदराव नाना सोनवणे यांच्या पुतळ्याला पुष्पमाला अर्पण करून करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शिक्षक अमोल आहेर यांनी केली. यानंतर स्कूलच्या वतीने येवला तालुका डॉक्टर असोसिएशनच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल doctor Sheetal Bhagwat, voice of media Yeola तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल शब्बीर इनामदार, व्हॉइस ऑफ मीडिया येवला तालुका डिजिटल विंगच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सागर पाठक, व्हॉइस ऑफ मीडिया येवला तालुका कार्याध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हितेश दाभाडे, येवला तालुका मराठी पत्रकार संघाच्या उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल संतोष घोडेराव, सावित्रीबाई शक्तिपीठ पुणे आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत विद्यार्थिनी गटात द्वितीय क्रमांक खदीजा खान, द्वितीय क्रमांक स्नेहल देशमुख, उत्तेजनार्थ जान्हवी देशमुख, वैष्णवी पाराटे, स्तुती पांडे, जान्हवी देशमुख व कवयित्री शोभा निकम यांनी कविता सादर केली. डॉक्टर शीतल भागवत यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना अभ्यासाचे महत्त्व सांगितले. अध्यक्षीय भाषणात अरुण भांडगे यांनी विद्यार्थ्यांना प्रत्येक स्पर्धेसाठी तयार राहण्याचे आवाहन केले. निवड झालेल्या सर्वांचे अभिनंदन केले. याप्रसंगी अंदरसूल शिक्षण प्रसारक मंडळाचे सरचिटणीस अमोल सोनवणे, खजिनदार मकरंद सोनवणे, संचालक तथा प्रशासकीय अधिकारी राजेंद्र गायकवाड, संचालक आकाश सोनवणे, पालक नरेंद्र देशमुख, सचिन देशमुख, रीना पांडे, प्रिन्सिपल अल्ताफ खान, प्राचार्या सचिन सोनवणे, प्राचार्या डॉक्टर सुवर्णा कडलक, गणेश सोनवणे, अझीम पटेल, राजेश कांबळे, सचिन घोडके, माधुरी माळी, अर्चना एंडाईत, शर्मिला पवार, सुनीता वडे, साक्षी देशमुख, तेजश्री सोनवणे आदींसह सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक अझहर खतीब यांनी केले, तर आभार प्रदर्शन शिक्षक दीपक खैरनार यांनी केले. News bureau report, Andarsul.